हे संपूर्ण प्रकरण अकबरपूर कोतवाली परिसरातील अशोकनगरचं आहे. इथे राहणारे इम्तियाजुद्दीन हे नबोली प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक होते. त्यांनी घरात एक मांजर पाळली. या मांजरीला सप्टेंबर महिन्यात एका भटक्या कुत्र्याने चावा घेतला होता. यानंतर इम्तियाजुद्दीनने मांजरीला डॉक्टरांना दाखवलं, तिच्यावर उपचार सुरू होते. ऑक्टोबरच्या अखेरीस मांजरीने त्यांचा मुलगा अझीम याला चावा घेतला. पुढे काय झालं बघा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर एम एम मराठीला सबस्क्राईब करा. दोन तासानंतर इम्तियाजुद्दीनलाही मांजरीने चावा घेतला. कुटुंबियांनी ते गांभीर्यानं घेतलं नाही. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात मांजराचा मृत्यू झाला. यानंतर वीस नोव्हेंबरला अजीमची प्रकृती बिघडू लागली. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार त्याच्यामध्ये रेबीजची लक्षणे दिसू लागली. ताबडतोब खाजगी डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि इंजेक्शन घेतलं. त्यानंतर त्याला घरी आणलं. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण कुटुंब एका नातेवाईकाच्या लग्नात सहभागी होण्यासाठी भोपाळला गेले होते. पंचवीस नोव्हेंबर रोजी कुटुंबीय लग्नाला आले होते. यावेळी अजीमची तब्येत पुन्हा बिघडू लागली. कुटुंबियांनी त्याला डॉक्टरकडे नेले, मात्र त्याची प्रकृती सुधारण्याऐवजी अधिकच गंभीर होत गेली. अशा परिस्थितीत कुटुंबीय नजीमसोबत कानपूरला येत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरली. काही दिवसांनी इम्तियाजुद्दीन यांची प्रकृती ढासळू लागली. त्यांना तात्काळ कानपूर येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आलं, पण प्रकृती बिघडत होती. त्याच्या कुटुंबियांनी त्याला पीजीआयमध्ये नेलं, जिथे त्याला दाखल करण्यात आलं. मात्र गेल्या गुरुवारी इम्तियाजुद्दीनचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी इम्तियाजुद्दीनच्या पत्नीने संसर्ग झाल्याची बाब नाकारली. तिने सांगितले की पतीला शुगर आणि हाय ब्लड प्रेशर आहे, त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. पण इम्तियाजुद्दीनच्या शेजाऱ्यांचं म्हणणं आहे की वडील आणि मुलामध्ये रेबीजची लक्षणे स्पष्टपणे दिसत होती, त्यामुळे त्यांना जीव गमवावा लागला.